नमस्कार, आपण पाहता एम जी न्यूज महाराष्ट्र. दोन हजार चोवीस आणि पंचवीसचं निर्मला सीतारामन मॅडम यांनी अर्थसंकल्प मांडलेले आहे. दोन हजार चोवीस आणि पंचवीसचं अर्थसंकल्प बजेट सत्तेचाळीस लाख पासष्ट हजार सातशे अडुसष्ट कोटी. आता त्याच्यामध्ये काय काय घोषणा केली आहे बजेटमध्ये आणि अर्थसंकल्पामध्ये निर्मला सीतारामन मॅडम यांनी? तीन लाखापर्यंत नील आहे आणि तीन ते सात लाखापर्यंत पाच टक्के, सात ते दहा लाखापर्यंत दहा टक्के, दहा ते बारा लाखापर्यंत पंधरा टक्के आणि पंधरा ते वीस लाखापर्यंत वीस टक्के आणि तीस लाखाच्या पुढे सॉरी वीस लाखा वीस लाखाच्या पुढे तीस टक्के असा हा इन्कम टॅक्सचा हा स्लॅब आहे. बिहारमध्ये सव्वीस हजार कोटीचा घोषणा केलेली आहे रस्ते बांधण्यासाठी आणि आंध्र प्रदेशमध्ये पंधरा हजार कोटीची घोषणा केलेली आहे अमरावती रस्ते दुरुस्तीसाठी. आणि मुद्रा लोन दहा लाख दहा लाखावरून वीस लाखापर्यंत वाढवण्यात आलेले आहे. आणि जे तरुण वर्ग आहेत यांच्यासाठी तीन जे तरुण वर्ग आहेत तरुणासाठी दहा लाखापर्यंत तीन टक्के व्याजाने हे कर्ज देण्यात येत आहे. आणि त्याच्यानंतर लाडका भाऊ ही योजना पाच हजार रुपये भत्ता हे घोषित करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर लाडके भाऊ योजना केंद्र शासनानं बी हे चालू केलेले बरं का, ते बी पाच हजार रुपये भत्ता हे केंद्र शासनाने जाहीर केलेले आहे. आता त्याच्यानंतर स्वस्त काय झालेले आहे आणि महागाई काय झाली, सुरुवातीला स्वस्त काय, स्वस्तमध्ये मोबाईल चार्जर आणि पार्ट हे पंधरा टक्के कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे हे सर्व वस्तू स्वस्त झालेले आहेत. त्याच्यानंतर सोने आणि चांदी हे सहा टक्के कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे सोने आणि चांदी स्वस्त झालेले आहे. ज्यांना सोने घ्यायचं असेल त्यांनी घेऊ शकता. आणि आता सोन्याचे दर कमी झालेले आहेत आणि मोबाईल पण दर कमी झाले. मोबाईल तुम्हाला प्रत्येकला वापरावंच लागतं. मोबाईल एक जीवनावश्यक वस्तू आहे आणि कधी बी तुम्हाला मोबाईलशिवाय जमतच नाही. ती मोबाईल स्वस्त झालेली आहे, चार्जर स्वस्त झालेले आहे आणि सोने चांदी पण ते स्वस्त झालेले आहे. आणि त्याच्यानंतर प्लेटिनियम सहा पॉईंट चाळीसने स्वस्त झालेले आहे. आता महागाईमध्ये काय झालेले आहे, महागाईमध्ये काय वाढ झालेली आहे, कोणती वस्तू वाढ झालेली आहे, महागाईमध्ये महागाईमध्ये काय वाढ झालेली आहे, कोणती वस्तू वाढलेली आहे? तर महागाईमध्ये सिगारेट आणि हवाई वाहतूक आणि सिगारेट आणि हवाई वाहतूक म्हणजे विमान विमान प्रवास हे महाग झालेले आहे. आता हे अर्थसंकल्प दोन हजार चोवीस आणि पंचवीस जे सीताराम निर्मला मॅडम यांनी जे मांडलेले आहे, ह्याच्यामध्ये जे आपल्या महाराष्ट्रामधून बरेच विरोधी पक्षांनी जे आहे ना भूमिका मांडलेली आहेत की त्यांचं म्हणणं आहे की जे केंद्रामध्ये जे आहे ना दोन पक्षी असून महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या विकास विकासासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही पक्षाने काही बोलले नाहीत. हे दोन्ही पक्षी जे आहे ते फक्त सत्ता वाचवण्यासाठी, सत्तेमध्ये बसण्यासाठी, खुर्च्या मिळवण्यासाठी विरोधी पक्षाने असा एक हल्लाबोल केलेले आहेत. विरोधी पक्षाचं म्हणणं होते की बा काहीतरी महाराष्ट्रासाठी काहीतरी बोलायला पाहिजे, काहीतरी नवीन उद्योग आणायला पाहिजे, महाराष्ट्रासाठी दोन्ही पक्षानं काहीच बोलले नाहीत, असं हे विरोधी पक्षांचा हल्लाबोल झालेले आहे. आणि हाचा जो अर्थसंकल्प जे आहे तुम्हाला कसा वाटला आणि नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. तुम्हाला च चालू घडामोडीसाठी, नवीन बातम्यासाठी साठी सबस्क्राईब नाही केले तर आमचा जो नवीन जे न्यूज आहेत, नवीन जे बातम्या आहेत तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी लाईक करणं गरजेचं आहे. लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अश असेच नवीन नवीन चालू घडामोडी आम्ही तुमच्यासमोर मांडत राहू. Okay, bye.